पवनचक्की कंपन्यांनी शेतकऱ्यांना मावेजापोटी दिलेले धनादेश वठलेच नाहीत. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील प्रकार. जिल्हा प्रशासनाची भूमिका म्हणजे कुंपण शेत खातय. लिंबागणेश दी.23 शतांश. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील रिन्यू ग्रीन पवनचक्की कंपनीने शेतकऱ्यांना मावेजापोटी दिलेले धनादेश वठले नसल्याने व विचारणा केल्यानंतर अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत टाळाटाळ करत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बीड तालुक्यातील बालाघाटावरील पवनचक्की कंपन्यांचा मनमानी कारभार सुरूच असून जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची भूमिका शेतकऱ्यांना न्यायभूमिकेतून संरक्षण देण्याऐवजी पवनचक्की कंपन्यांची पाठराखण करण्याची असून कुंपण शेत खात असेल तर दाद कोणाकडे मागायची, अशी संतप्त प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी व्यक्त केली आहे.
म्हणले तुमचं?
अंबादास रामकिशन दास.
गाव?
मुळूक.
काय नेमकं चेकचं काय, पवनचक्कीचं काय अडचण आहे?
पवन चक्कीसाठी म्हणजे सारखे आमच्याकडे हेलपाट घालत होते, तुमची जमीन द्या, जमीन द्या. आम्ही जमीन दिली. पण त्यांनी चेक आम्हाला दिले. पण ती चेक बँकेत टाकले होते, त्याच्यावर काय पैसे येणार.
चेक वटना झाले समजा वगैरे.
हो.
तुमचे वडील आहेत का?
हो.
काय झालं नेमकं वगैरे प्रकार?
त्यांनी याच्या अगोदर, येण्याच्या अगोदर आमचे सारखं सारखे चक्र हाणायचे आमच्या घरी. ते येत होते सारखं आणि ते आल्याच नंतर आम्ही परत त्यांना त्यांना दिली. आणि देण्याच्या अगोदर त्यांनी उभ्या पिकामधून त्यांनी आमचे पोकलेन घातलं, त्याचे नुकसान भरपाई देतो म्हणजे ते दिले नाही. आणि आता भी काढल्यात नंतर धुरुळीने पूर्ण जो आठशे कडबा निघलाय तो 800 कडबा पूर्ण धुळीने जनावराला खाता येत नाही असा झालाय. त्याची बी काय नुकसान भरपाई नाही. आणि हे जे चेक दिला त्यांनी ह्याचा, तो बी बँकेत टाकला तर तो मग काय वाटला नाही.
मग आता तर त्यानंतर फोन केला चेक संदर्भात तर?
नंतर चेक संदर्भात फोन केला तर त्यांनी काय फोन उचलला नाही. आज आज उद्या उद्या टाळी टाळी चालले ते, त्यांनी अजून काय दिलं नाही.
बरं, ठीक. तालुक्यातील बालाघाटावर पवनचक्की कंपन्यांचा धुडगूस चालू आहे. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यांवर दांडगाई करून, अडाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करून, त्यांना लालूच दाखवून, खोटे आश्वासनं देऊन यापूर्वी फसवणुकीचे प्रकार घडले आहेत. सुलतानपूर या गावी असा 40-50 शेतकऱ्यांना चेक दिला होता, तो चेक बाउन्स झाला होता. संबंधित प्रकरणामध्ये प्रसारमाध्यमामध्ये आवाज उठवल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळाली. आज बीड तालुक्यातील मुळकवाडीतील शेतकरी पाहिलं, या तीन शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना चेक दिलेला आहे. पूर्वी त्यांच्या शेतातनं उभ्या पिकातनं वाहनं घातले आणि त्यांना नुकसान भरपाई देऊ म्हणजे तेही देण्यात आलेलं नाहीये. जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा उद्योग व कामगार विभागाच्या 21 ऑक्टोबर 2013च्या जे पवन ऊर्जा प्रकल्पा अनुषंगानं जे धोरण राबवलं त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय सनियंत्रण समित्या स्थापन केल्या. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत आणि पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांचे सदस्य आहेत. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पवनचक्क्या कंपन्याकडं कोणीही शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये. 11 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं पोलीस अधीक्षकांना की पवनचक्क्या कंपन्यामध्ये जे अडचणी येत असतील त्यांना दूर करण्यात याव्यात आणि पोलीस आवश्यक तर पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. मात्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जर पवनचक्क्या कंपन्यांना कोणी खंडणी मागत असेल, त्रास होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी. मात्र त्याच ठिकाणी ज्या शेतकऱ्यावर अन्याय होतो, ज्या शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते, त्यांना बाउन्स चेक दिले जातात किंवा फसवणूक केली जाते, तार ओढताना त्यांना मोबदला दिला जात नाही, त्यांना तो मिळाला पाहिजे. याकडं जिल्हा प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करते. म्हणजे एकंदरीत जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, कुंपणच शेत खाते तर दाद कोणाकडे मागायची, अशी शेतकऱ्यांची अवस्था आलेली आहे.